केस गळतायत, चहा प्या. सर्दी खोकला झालाय, चहा प्या. कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे तर चहा प्या. एकदा नाही तर दिवसातून दोन वेळा जरी हा चहा घेतला ना तरी बेस्ट आहे. तर अशाच गुणांनी परिपूर्ण चहाचा व्हिडिओ आज आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर नमस्कार, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल ही बाई काय डोक्यावर पडली आहे, तर चहा सर्वजण नको म्हणतात आणि ही सर्वांना सांगते की चहा प्या. मला माहिती आहे तुम्हाला विश्वास बसणार नाही, तुम्ही म्हणाल की ही नक्कीच डोक्यावर पडलेली आहे. तर तर तुम्ही म्हणाल की ही चहाच्या नावाखाली कुठला तरी असा kada करून आम्हाला प्यायला लावणार आहे, तर असं काहीच नाही आहे. काय ना, जोपर्यंत मोठे मोठे मॉलवाले किंवा मोठे मोठे ब्रँड आपल्याला सांगत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला विश्वासच बसत नाही. तर आजकालचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे केस गळती आणि केसांमध्ये होणारा कोंडा आणि वाढत चाललेलं कोलेस्ट्रॉल या सर्व आजारांसाठी गुणकारी असं म्हणाल तर हा चहा आहे. तर वेळ न घालवता आपण लगेच चहा करण्यासाठी घेऊया. तर इथे मी काय केलं, डब्यामध्ये साधारण ही फुले आणून ठेवलेली होती. साधारण दोन दिवस झालं ही मी फुले आणून ठेवलेली आहे. रोज यातली चार चार फुले मी वापरते. तर इथे पाहू शकता दोन ते तीन दिवस झालेली आहेत, अजिबात फुले सुकलेली नाही आहेत. तर अशी ही फुलं असतात, याला गोकर्णाची फुलं म्हणतात किंवा काही भागामध्ये याला अपराजिता असंही म्हणतात. तर ही फुले आणलेली आहेत, यामध्ये वेगवेगळे कलर मिळतात. तर इथे आपण निळ्या रंगाची फुले आणलेली आहेत. तर ही जी फुले आहेत ना मोठमोठ्या मॉलमध्ये साधारण पाचशे रुपयेची मिळून जातात. किती ग्रॅम वगैरे असतात ते काही मला माहिती नाही आहे, पण आपल्या आजूबाजूला ही सहज उपलब्ध असतात. याचा असाही उपयोग आहे हे आपल्याला माहितीच नाही आहे. तर काय करायचं आहे, जेवढी आपल्याला फुले लागतात ना तेवढी काढून घ्यायची आणि बाकीची जी आहेत ना ती अशीच मी बंद करून फ्रीज फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये. तर इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलंय आणि यामध्ये आपल्याला किती चहा करायचा आहे त्याच्या अंदाजाने फुले घालून घ्यायचे आहेत. इथे मी साधारण दोन कप, माझ्या कपच्या मेजरमेंटने मी इथे दोन कपचा चहा करणार आहे. त्यासाठी पाच फुले घेतलेली आहेत आणि ही पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची, म्हणजे यावर जी काही धूळ वगैरे माती वगैरे चिटकलेली असेल ना ती निघून जाईल. तर दोन तीन मिनटं मी ठेवली आणि आपण आता चहा करूया. चहासाठी मी पातेला घेतलेला आहे आणि दोन कपसाठी मी इथे काय करणार आहे, तीन कप इतकं पाणी घालून घेणार आहे. आपल्याला यातलं एक कप पाणी आटवायचं आहे, त्यामुळे मी तीन कप इतकं पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे दोन कप आपला चहा होऊन जाईल. आता यामध्ये आपल्याला ही स्वच्छ धुवून घेतलेली फुलं जी आहेत ना ती घालून घ्यायची. तुम्ही अशी घालून घेतली तरी काही हरकत नाही आहे. थोडीशी मी याची जी देठ आहेत ना ती काढून घेते.
थोडीशी टेस्ट इकडे तिकडे होते, त्यामुळे मी ही देठं मी काढून घेते. तुम्हाला हवं ना तर देठासोबतही ही फुलं तुम्ही घालून घेऊ शकता. आता इथे मी पाचीच्या पाची फुलं यामध्ये घालून घेतली. स्वच्छ धुवून घ्यायची अगोदर आणि इथे पाहू शकता पाच फुलं आपण घालून घेतली. आता आपण गॅसवर हे पातेलं ठेवून देऊया. तुम्हाला दिसते की माहिती नाही, इथे पाच फुले मी घातलेली आहेत. तर आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर तीन कपचा आपल्याला दोन कप चहा करायचा आहे. त्यासाठी मीडियम गॅसवर आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं ना तर यामध्ये तुम्ही ना आलं वगैरे किंवा गवती चहा वगैरे आणखी याला हेल्दी करायचं असेल ना तर ते वापरू शकता. तुळशीची पानं वगैरे वापरायची असेल तर तीही वापरू शकता. मी यामध्ये दुसरं काहीही वापरलेलं नाही आहे. सिंपल असा चहा करत आहे. मीडियम गॅसवर छान आपल्याला ही पानं जी आहेत ना, म्हणजे फुलं जी आहेत ना, ती शिजवून घ्यायचे. म्हणजे याचा जो अर्क आहे ना तो पूर्ण या पाण्यामध्ये उतरला जातो. आणि इथे पाहू शकता खूप सुंदर असा निळा कलर आलेला आहे. इथे आपण कलर वगैरे काहीही वापरलेलं नाहीये. तुम्ही कराल ना तेव्हाच तुमच्या लक्षात येईल की हा नॅचरल कलर इथे उतरलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा चहा आपण लगेच काढून घेऊया कपामध्ये. तर इथे मी कपामध्ये तुम्हाला काढून दाखवतीये. खूप सुंदर असा इथे आपला nila chaha झालेला आहे. तर हा चहा आहे ना हा असाही तुम्ही घेऊ शकता, पण काय ना बऱ्याच वेळा आपल्याला ना टेस्ट चहाची जी आहे ना ती थोडीफार गोड असेल ना तर बरं वाटतं. म्हणजे असा नॅचरली हेल्दी चहाची आपल्याला सवय नसते, त्यामुळे आपण हा असा घेऊ शकत नाही. तर मग काय करणार आहे, यामध्ये यामध्ये ना मी टेस्टसाठी थोडंसं हनी घालून घेणार आहे. तुम्हाला जर हनी घालायचं नसेल ना तर चहा जेव्हा आपण उकळत होतो ना तेव्हा तुम्ही यामध्ये साखरही घालून चहा उकळून घेऊ शकता. पण मी हेल्दी करते त्यामुळे साखरेचा वापर न करता इथे मी हनीचा वापर करणार आहे. तर साधारण दोन आपले रेग्युलर जे चमचे आहेत ना ते मी यामध्ये घालून घेते. तर दोन चमचे जरा जास्तच झालेले होते, पण तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला सर्दी खोकला वगैरे होत असतो ना, त्यामुळे जे हनी म्हणजे मध आहे ना ते हमखास मी आवर्जून घरी आणून ठेवते. तर इथे पाहू शकता मध घातल्याच्या नंतर याचा कलर जो आहे ना तो थोडासा चेंज झालेला आहे, म्हणजे याचा जांभळा रंग झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते, तर पाहू शकता असा जांभळा रंग झालेला आहे. आणि दुसरा जो चहा आहे ना तो देखील मी तुम्हाला गाळून दाखवते. म्हणजे मध न वापरता देखील आपला जो चहा आहे ना तो हेल्दी तर असतोच, पण कलरमध्ये थोडंसं इकडे तिकडे होतं. म्हणजे आपण मध जर वापरलं नाही ना तर चहाचा रंग हा निळाच राहतो आणि मध वापरलं की चहाचा रंग थोडासा जांभळा होतो, पण हेल्दी तर आहेच कारण यामध्ये हनी वापरलेला आहे.
तुम्हाला जर लिंबू पिळून चहा प्यायला आवडत असेल ना तर लिंबू पिळूनही तुम्ही चहा पिऊ शकता. लिंबू पिळल्याने देखील या चहाचा जो रंग आहे ना तो जांभळाच होणार आहे. तसं काही घाबरायचं वगैरे कारण नाही आहे, फक्त कलर चेंज होतो पण हेल्दी तितकाच आहे. तर इथे मस्त गरमागरम असा आपला gokarna chaha तयार झालेला आहे. तर आपल्या आजूबाजूला सर्रास उपलब्ध असणारी ही अपराजिता म्हणजे गोकर्णाची फुले सहज उपलब्ध होतात, पण आपल्याला त्याचे उपयोग माहिती नाही आहे. तर असा चहा करून नक्की प्या. पावसाळ्यात होणारे फंगल इन्फेक्शन, स्किनचे बरेचसे आजार याने दूर होतात, त्यामुळे हा चहा हेल्दी आहे. या फुलांचे बरेचसे फायदे आहेत, पण आपला चहाचा व्हिडिओ जो आहे ना तो छोटासा होतो, त्यामुळे सगळे फायदे सांगणं काही शक्य नाही आहे. जेवढं शक्य आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या आजूबाजूलाच आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात, पण आपल्याला माहिती नसतात. जोपर्यंत ब्रँड किंवा मॉलवाले आपल्याला सांगत नाहीत तोपर्यंत आपला विश्वास बसत नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आपला स्वतःवर असा विश्वासच नसतो. तर आजचा हा कलरफुल चहाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी माहितीपूर्ण वाटला असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या माहितीपूर्ण रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.